अनेक वारे केल्या, अनेक वारे केल्या, पण एक वारी राहिली. ती कोणती वारी? जन्म मरणाची वारी चुकण्याकरता नाथबाबाने एक वारी काढली. ती कोणती वारी? ओहम वागा सोहम वागा प्रेमानगरा वारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवा. येळकोट येळकोट आई राधा बोल भवानी माता की. हर हर वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारी, माझ्या ज्ञानोबाची वारी, माझ्या खंडोबाची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी. अंगात आलं पण गेलं. का म्हण गेलं ताई? का म्हण गेलं? आलंच नव्हतं. अंगात येत नसतं, आणा लागत असतं. नानासारखे महात्मे पुढे बसले तर आयुष्य गेलं महाराज परमार्थ करता करता रात्रंदिवस. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, दिवस न कळे रात्र न कळे अंगी खेळे दैवत. रात्रंदिवस परमार्थ चालू आहे आपला सर्वांचा. देव आपल्या सपनात येत नाही आणि महिलाच्या अंगातला जात नाही. कुठे बी अंगात येतं, कुठे बी अंगात येतं. एका बाईच्या अंगात आलं, कुठं आलं? एस टीमध्ये आलं. एस टीमध्ये कशामुळे आलं? तिकीट काढायमुळं. कंडक्टर म्हणला तिकीट, बाई म्हणले आहा तिकीट आहा. कंडक्टरने बेल दिली, गाडी उभा केली, आहा आहा, खाली उतर.
हो, कंडक्टर म्हणला कुठं जायचंय? बाई म्हणली मला संगमनेरला जायचंय. हो, कंडक्टर म्हणला अंगात आलतं ना, गेलं. म्हणले गेलं गेलं. कसं गेलं? गेलं नव्हतं, आणलं होतं. अरे योगी याच्या ध्यानी ध्याताना तुळसी, पण तौ तू आम्हा पाशी मागे पुढे. देव सपनात येत नाही महाराज, तुमच्या आमच्या रात्रंदिवस परमार्थ करता करता देव अंगात येत असतो का? मनी नाही भाव मनी देवा मला पाव, देवा अशाने मिळणार नाही रे, ते का बाजारचा भाजीपाला आहे काय? म्हणून बाबांनो भक्ती करा देवाची, शक्ती पाठीमागं उभं राहीन आणि रात्रंदिवस देव ध्यानात राहीन, मनात राहीन, गुणात राहीन. म्हणते देवाची गरज आहे, देव अंगात आणू नका. हो, देव मनात ठेवा, देव ध्यानात ठेवा. जास्त महिलांच्या अंगात येतो नाही काय? एक दिवशी माझ्या बायकोच्या अंगात आलं. आमच्याकडे कपाशी जास्त आहे, आम्ही बीडची येतो, गेवराई तालुका आमचं गाव आहे, अभिषेक महाराजाला माहिती आहे. जास्त कपाशी आहे. कपाशी तुम्हाला कळते ना? कपाशी इकडे आहे ना थोडीफार कपाशी, लई लांबचं नाही, जवळच आहे, दोनशे अडीचशे किलोमीटर आहे. हो, कपाशी जास्त आहे. माझ्या बायकोच्या अंगात आलं, मग फटफटी बघितली मोटरसायकल सोड्या जिजा माझ्या बायकोनं माझ्याकडे बघायली, मलाच म्हणाली अरे आहा अगा बाबो. काय म्हणाली? अरे आहा. देवा पुढं सांगा, पुढं सांगा. मला म्हणती अरे आहा तुला आहा म्हणले आहा होते ना हा. देवा पुढं सांगा. मला म्हणती कापूस चला चल ना हा अगा बाबो. मी म्हणलं देवा आम्ही जर कापूस असला सप्ते कुणी करायची? माझ्या बायको म्हणले सप्त्याचं काही घेणं नाही ना, तू पहिला पुढं होईना. एकेरी भाषेत. हो, मी म्हणलं देवा तुमचं औषध आमच्यापाशी आहे ना. माझ्या बायको म्हणली काय सांग आहा, सांग आहा, सांग आहा. खोटरे होता चाबूक, बैल आणायचा चाबूक, आमच्याकडे त्याला कोळडा म्हणतात, कोळडा. खोटरे होता कोळडा आणि एकच वाळडा. माझी बायको म्हणली अंगातलं गेलं ना, मला मारू नको ना, मग मी एकलीच जाते ना. हो. पंधरा क्विंटल कापूस असला देव स्वप्नात नाही आला. म्हणून बाबा नो देव अंगात येत नसतो, मनात ठेवायचा, ध्यानात ठेवायचा. नाथ महाराज म्हणतात देव एकच आहे, तो देव एक कुठे? तिची ठाई किटाई कृष्णाई कानाई तुकाई तुळजाई आषाढी कार्तिक तुझ्या गोंधळाला दाटी हो. पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी हो. जनार्दनी आंबा उभी कर ठेवणी बोला उधो बोला उधो
उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
म्हणून इच्छा मुरळीच पाहू नका, पडाल नरकद्वारी. बोध बुदली ज्ञान देवटी उजळा महाद्वारी. आत्मा निमित्त तोडगा निविदला हरवारी. एका जनार्दनी धन्य खंडेराया त्यावर कोणचा वारी. वारी हो वारी, माझ्या मल्हारीची वारी. टाइम कमी, पुढे जायचं आपलाच. माझ्या लाडक्या बहिणी आज कार्यक्रमाला, तर लाडक्या बहिणी माझ्याच नाही, मंत्र्याच्या बहिणी तर मंत्र्याच्या.
बऱ्याच जणीचे पैसे पडले गेल्या वर्षी, काही जणीचे नाही पडले. माझ्या सोनाचे पैसे पडले, बायकोचे नाही पडले. तिने माझी गालच वळली. मला म्हणली बांडिया पैसे कुठं इथं? मी म्हणलो मला काय माहिती पैसे कुठं इथं, पैसे सोय कर म्हणली, पैसे सोयी. मी म्हणलो मी काय मुख्यमंत्री का, तू सांग म्हणली काहीतरी कर. मी म्हणलं चल बस गाडीवर. गाडीवर बसली, हो मशीन बस नेली, अंगठा लावला, अंगठाच बसाना, मशीनला अंगठा बसाना. हो डोक्यात मशीन बसली, शेतामध्ये सरकी लावली. मी म्हणलं शेतात सरकी लावली तिचं काय? अभिषेक महाराज. ती म्हणली तू पाय. शेतात बघितलं तर सरकीवरी हो गवतवरी सरकी खाली. मी म्हणलं अगं बाबो तीन हजार येते न तीन लाख जाते न माय. मग मी गाणं जोडलं, लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, हिच्या डोक्यात मशीन शिरली, डोक्यात मशीन शिरलीन सारी सरकी गावतानी भरली, डोक्यात मशीन शिरलीन सारी सरकी गावतानी भरली. गीता आली सीता आली इसरून राहिली सरली, पैशाची गीता आली सीता आली इसरून राहिली सरली, इसरून राहिली सरलीन सारी सरकी गवतानी भरली. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुडकून बोले, तिघाने मिळून तीन दिले न मी तिघाची बहीण झाले. लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, हिच्या डोक्यात मशीन शिरली, डोक्यात मशीन शिरली न सारी सरकी गावतानी भरली. माय एवढा अट्टाहास केला पैशा करता, एवढा अट्टाहास जर देवा करता केला तर देव इमान घेऊन येईन आणि तुम्हाला स्वर्गात घेऊन जाईन. दे हे काळाचे धन कुबेराचे आणि तेथे मनुष्याचे काय आहे माय. अट्टाहास करा देवा करता. तुकाराम महाराज म्हणतात मी अट्टाहास केला याचसाठी केला होता अट्टाहास, आणि शेवटचा दिस गोड व्हावा, काही मी उधार पावेल, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जैन, करा समाधान चित्त माझे, पुसायची हेची वाटे, पुसायची हेची वाटे,
पुसावेची वाटे, पुसावेची वाटे.
जे जे भेटे तयाशी, जे जे भेटे तयाशी, ओ ओ देव कृपा करील.
Gajar Maulicha गजर.